बच्चूभाऊ कडू तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यामध्ये बातचीत झाली आणि त्यानंतर काय घडलं आणि बच्चूभाऊ काय म्हणत आहेत, त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्याला काय पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आहे, तसेच कोणकोणत्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत या सविस्तर याची माहिती आपण बच्चूभाऊ कडू यांच्याच तोंडून ऐकणार आहोत. तर बघा, 6000 रुपये पगारवाढ होणार याविषयी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे. पॉझिटिव्ह रिस्पॉन्स जो आहे तर तो देवेंद्रजी फडणवीस यांच्यामार्फत आलेला आहे.
बच्चूभाऊ, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे, बैठकीत नेमकं काय घडलं?
किमान 2 ते 2.5 घंटे बैठक चालली, पण त्यामध्ये जे मृत अपंग दिव्यांग ज्यांनी कर्ज घेतलं त्यांचं कर्जमाफीचं त्यांनी कबूल केलं. घरकुल योजनेच्या बाबतीत तुमच्या अंत्योदय योजना जी आहे ती राज्याची दिव्यांगासाठी अन्नधान्य योजना वेगळी सुरू करणार. या सगळ्या एकंदरीत आपण पाहिलं की मूकबधिरांचं शिक्षण 10वी नंतर बंद आहे, कुठली व्यवस्था राज्यात नाही आहे. तर मूकबधिरांना वाहन परवाना आणि 10वी नंतरचं शिक्षण या सगळ्या संदर्भात निर्णय झाला. प्रत्येक विद्यापीठाला आमचं जे म्हणणं होतं का दिव्यांगाचं शिक्षण हे अडथळामुक्त झालं पाहिजे, यावर प्रत्येक विद्यापीठाच्या ठिकाणी एक संशोधन केंद्र उभारलं जाईल आणि त्या माध्यमातून दिव्यांगांना अडथळामुक्त शिक्षण कसं देता येईल. घरकुलाच्या संदर्भात गायरान जमिनी असेल किंवा यशवंत मुक्त वसाहत योजना ज्या धर्तीवर राबवल्या जातं त्या धर्तीवर दिव्यांगांचं घरकुल योजना राबवण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. पण महत्वाच्या मागण्या जसं पेरणी ते आम्ही जे म्हटलं फळबाग योजनेमध्ये जसं संत्रा असेल, काजू असेल, द्राक्ष असेल, आंबा असेल, जे फळ उत्पादक आहे त्या शेतकऱ्याला 3 वर्ष लागवडीसाठी पैसे देता, त्याचप्रमाणे 6 वर्षाचे जे झाडं आहे ते सगळे फळबाग त्यांना पुन्हा 3 वर्ष त्या फळबागी सांभाळण्यासाठी MRGS मध्ये घ्यावं, त्यांनी ते कबूल केलं. पंजाबराव कृषी विद्यापीठाला हा प्रस्ताव तयार होईल आणि तो इकडे पाठवला जाईल. एकंदरीत यामध्ये फळबाग योजनेचं त्यांनी मान्य केलेलं आहे.
देखील अत्यंत महत्त्वाचे निर्णय जे आहेत तर ते या बैठकीच्या माध्यमातून घेण्यात आलेले आहे. बच्चूभाऊ कडू यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की फळबाग योजना असेल तसेच इतर ज्या योजना आहेत ज्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहे त्याचा देखील विचार या बैठकीमध्ये केला गेला आहे. एवढेच नव्हे तर दिव्यांग व्यक्तींसाठी देखील 6000 रुपये पगारवाढ केव्हा होणार, पगारवाढ कोणत्या व्यक्तींना होणार तसेच कधी होणार, जर सरकारने पगारवाढ झाली नाही तर आपण काय निर्णय घ्यायला पाहिजे याविषयी देखील सविस्तर माहिती बच्चूभाऊ कडू यांनी बैठकीनंतर आपल्याला दिलेली आहे. आणि आता बघूया की पुढे बच्चूभाऊ कडू आपल्याला पुढे काय सांगत आहेत आपण बघणार आहोत. तर बघा, बच्चूभाऊ कडू.
केलेलं आहे. दुसरं, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MRGS मध्ये करावं ते त्यांनी अमान्य केलं. कर्जमाफी शेतकऱ्याची अमान्य केलेलं आहे आणि दिव्यांगाचं मानधन 6 महिन्यानंतर वाढवू असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. एकंदरीत सगळ्या मागण्या मंजूर केल्यानंतर मानधन आणि कर्जमाफीच्या विषयात मुख्यमंत्री आणि अजितदादांना मात्र आम्हाला फारसा दिलासा दिलेला नाही. बाकी 18 मागण्यामध्ये जरी त्यांनी मंजुरात दिल्या असल्या, 18 मागण्या जरी मंजूर केल्या असल्या तरी 2 मागण्या मात्र पुन्हा आमच्यासाठी लढण्यासाठी ठेवलेल्या आहेत.
बच्चूभाऊ सांगितलेलं आहे की त्यांनी 18 मागण्या मान्य केलेल्या आहे, परंतु कर्जमाफी, दिव्यांगांना 6000 पेन्शन व इतर ज्या महत्त्व त्या तर त्या त्यांनी अजून राखून ठेवलेल्या आहे. म्हणजेच कर्जमाफीला अमान्य केलेला आहे, अस्वीकारलेला आहे. म्हणजेच सरकारला सध्या तरी कर्जमाफी करायची नाही. त्याचबरोबर दिव्यांगांचे जे पेन्शन आहे 6000 रुपये, त्याला देखील त्यांनी 6 महिन्यानंतर आम्ही यावर विचार करू असे देवेंद्रजी फडणवीस यांनी स्पष्ट केलेले आहेत. ठीक आहे, तर 6 महिन्यानंतर विचार करू म्हटल्यानंतर बच्चूभाऊ यांनी आंदोलन आम्ही करू असा देखील इशारा दिलेला आहे.
भाऊ, आपण पाहिलं असेल तर कर्जमाफीवरूनच विषय निघाला म्हणून माणिकराव कोकाटे देखील म्हणले होते की कर्जमाफी होणं ही अशक्य आहे. तर आपण ह्याच्याकडे पण कसं हा
एकीकडे तुम्ही दिव्यांगांच्या कर्जमाफीचं बोलताय, पण कृषी मंत्री माणिकराव कोकाटे एकंदरीत शेतकऱ्यांना दाबताना दिसत आहेत कर्जमाफी.
शेतकऱ्याच्याच कर्जमाफीची आम्ही बोललो होतो आणि दिव्यांगाची कर्जमाफी, जसं दिव्यांग वित्त मंडळ आणि कोणतेही वित्त मंडळ जे जातीचे वित्त मंडळ बनलेले आहे त्यामध्ये एक चांगली सुधारणा होऊ शकते, तो सुझाव आम्ही दिलेला आहे. चांगल्या सूचना आमच्याकडे आहे. जर गव्हर्नमेंटनं जर ते केल्या तर अपंग वित्त मंडळ असन, ओबीसी वित्त मंडळ असणार, जे काही वित्त मंडळ ह्या फक्त व्याज सवलती देते, त्या जर जिल्हा उद्योग च्या योजनेला जर जोडल्या तर प्लस 35% सबसिडी आणि व्याजमाफी. वित्त मंडळानं बँकिंगचं काम करावं आणि व्याजमाफी सबसिडीसह त्या योजना द्याव्या, त्यांनी पण तो मान्य केलेला आहे. आमचं मूळ आहे मानधन वाढवणं, 6000 मानधन जेथपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आणि कर्जमाफीशिवाय एकतर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGS मध्ये घ्यावे, नाहीतर कर्जमाफी द्यावी. या 3 मुद्द्यासाठी आम्ही येत्या काळात लगेच त्याच्यावर आंदोलन उभं करू. मुख्यमंत्री आणि वित्तमंत्र्यांनी जे काही 18 मागण्या आमच्या मंजूर केल्या त्याबद्दल त्यांचे आभार मानतो, पण महत्वाचा विषय त्यांनी सोडलेला आहे, त्यासाठी मात्र आम्ही आंदोलनासाठी सज्ज.
राज्याची आर्थिक स्थिती बरोबर नाहीये, त्याच्या
2.5 लाख कोटी, 1 लाख कोटी बगर व्याजी पैसे द्यायला तयार आहे 15 वर्षासाठी.
त्यांच्याकडे पैसे नाही ना, तर पैशाची व्यवस्था आम्ही देतोय करून. आम्ही त्या कंपनीचा प्रस्ताव पण सरकारला दिला. ते म्हणतं 5 वर्ष आम्ही तुम्हाला कर्जावर व्याज आकारणार नाही आणि 5 वर्षानंतरच 3% व्याज आकारू. 5 वर्षानंतर मग जर 1 लाख कोटी रुपये जर तुम्हाला भेटत असेल आणि कंपनी तुम्हाला द्यायला तयार असेल तर वित्ताचा प्रश्न मिटला. मग नोटा जास्त छापा ना, पैसे कमी असेल तर नोटा छापा. नोटा छापणं तो तुमच्याच हाती आहे. तुम्ही 8वा वेतन आयोग तुम्ही बाकीच्यासाठी नोटा छापताय, तसं यासाठी नोटा छापल्या पाहिजे. पैसे निर्माण करणं तर आमच्यासाठी आहे ना, आणि त्या कशा छापावा त्याची अक्कल आमच्याकडे आहे. ते म्हणाल तेव्हा आम्ही त्यांना देऊ.
बदली
नेमकं कशा पद्धतीने तुम्ही म्हणता मनी तेव्हा देऊ, आता वारंवार सांगितलं जातं की आर्थिक परिस्थिती योग्य नाही, त्यामुळे
मला असं वाटतंय का लाडकी बहीण समोर करून आर्थिक जे स्थिती बरोबर नाही असं म्हणण्याचं काही कारण नाही आहे. कारण देण्याची इच्छा असली तर मार्ग सापडतं, परंतु सध्या देण्याची इच्छा नाही आहे हे स्पष्ट दिसतं आणि त्याच्यामुळं आम्ही
कोणाची देण्याची इच्छा नाहीये?
सगळ्यांचीच, देवेंद्रजी असेल, अजितदादा असेल, यांना कर्जमाफीची घोषणा केली, यांनी कर्जमाफी देणार असंही म्हटलं.
कोणाची नाव घेऊन सांगा.
इव्हन सातबारा कोरा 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 आम्ही केल्याशिवाय राहणार नाही असं देवेंद्रजींना म्हटलं आणि ते आता कोरा करायला जर आम्हाला नोट दाखवत असन तर मग मात्र आम्ही थांबणार नाही. आम्ही सुद्धा सोटा घेऊन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्यावं. आता दिव्यांगाचा मानधन इतर राज्यामध्ये 4000 आहे आणि आमच्या राज्यामध्ये फक्त 1500 आहे. 1500 मध्ये आमचं दिव्यांगाचं मानधनामध्ये काही होत नाही, तो जगूच शकत नाही. तर दिव्यांग जगावा असं वाटत असेल तर मानधन वाढवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
बच्चू भाऊ, तुम्ही दिव्यांगांचं नेतृत्व करताय.
तुम्ही किती किती हजाराची मानधन वाढवण्यासाठी मागणी केली आहे दिव्यांगाची?
6000 6000.
बच्चू भाऊ, तुम्ही दिव्यांगांचं नेतृत्व करताय. मागच्या काही काळापासून तुम्ही आंदोलनं केलीत किंवा निवेदनं दिलीत. नेमकं काय होतंय? मुख्यमंत्री ऐकायला तयार नाहीत की बच्चू भाऊ आहेत?
हा, ऐकायला तयार आहे, पण खालची यंत्रणा जी आहे, लहान लहान गोष्टी आहे त्या साधा. आता इथला दिव्यांगाचा आयुक्त आहे दिव्यांग कल्याण विभागात, त्याला काहीच माहित नाही पुरी, तो बसत नाही काही नाही. असे माणसं या विभागात येतात. आता सचिव दिला, जे कारवाई झाले म्हणजे आदिवासी विभागात जे अधिकारी पाठवतो ना आपण, ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहे, ज्यांच्यावर कुठेतरी कारवाई झालेली आहे, तसं दिव्यांग विभागात असेच येतं, कारण तिथं माल नाही आहे, माल भेटत नाही आणि त्याच्यामुळे इथं येणारा अधिकारी, सचिव आणि आयुक्त हे अतिशय बिंदास असतं, खालची यंत्रणा काम करत नाही आणि त्याच्यामुळे हे मोठे प्रॉब्लेम इथे झालेले आहेत. ठीक आहे.
कडू यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला 6000 पेन्शन हवी आहे.
त्याचबरोबर एवढंच नव्हे तर त्यांनी कर्जमाफीला जे सरकारने सांगितलेलं आहे की कर्जमाफीला पैसे नाहीत तर पैसे आम्ही उपलब्ध करू, म्हणजेच पैशासाठी एक कंपनी आहे जे आपल्या महाराष्ट्र शासनाला कर्ज देऊ इच्छित आहेत, त्या कंपनीची देखील माहिती बच्चूभाऊ कडू यांच्याकडे आहे आणि ते त्या कंपनीशी करार करून देण्यास किंवा त्यांच्याशी महाराष्ट्र सरकारला त्यांच्याशी संपर्क करून देण्यास तयार आहे. एवढेच नव्हे तर 1500 रुपयामध्ये काहीही होत नाही, 1500 रुपयामध्ये काहीही होत नाही हे देखील बच्चूभाऊ कडू यांनी स्पष्ट केलेलं आहे आणि ही खरी परिस्थिती आहे. दिव्यांग लोकांचं 1500 या वेतनमध्ये काहीही होत नाही आणि आता आम्ही शेतकरी कर्जमाफी असेल तसेच दिव्यांगांचे पेन्शन वाढ असेल या संदर्भामध्ये आंदोलन करणार आहोत. आता आंदोलन कुठे करणार आहोत तर संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करणार आहोत असे देखील बच्चूभाऊ कडू यांनी स्पष्ट महत्त्वाची ही बातमी आहे. बच्चूभाऊ कडू यांनी तर त्या बाईटमध्ये या सर्व गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. महत्त्वाची बातमी जी आहे तर ती समोर येते आहे. बच्चूभाऊ कडू यांनी बैठकीनंतर प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून जी आहे तर ती आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे आणि हे सर्व थेट दृश्य आपण आपल्या jaijagat foundation या चॅनलच्या माध्यमातून देत आहोत. ठीक आहे, अशाच प्रकारचा नवनवीन व्हिडिओचा आनंद घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर आता बघूया आपण बच्चूभाऊ कडू यांनी बैठकीनंतर देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी झालेल्या काय प्रतिक्रिया दिलेली आहेत ते आपण पाहणार आहोत.
भाऊ, ओय, ओ भाऊ, बच्चू भाऊ, बच्चू भाऊ, त्या खिशात टाका. भाऊ, ओय, ओ भाऊ, त्या खिशात टाका.
आज आहे 9 एप्रिल, अत्यंत महत्त्वाची बातमी. तुमच्या पगारामध्ये 6000 रुपये वाढ होणार आहे. होय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याला हिरवा कंदील दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बच्चूभाऊ कडू तसेच 1000 रुपये पगारवाढ होणार याविषयी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे. पॉझिटिव्ह रिस्पॉन्स जो आहे तर तो देवेंद्रजी फडणवीस यांच्यामार्फत आलेला आहे.
बच्चू भाऊ, मुख्यमंत्री.
त्यांची भेट घेतली आहे, बैठकीत नेमकं काय घडलं?
किमान 2 ते 2.5 घंटे बैठक चालली, पण त्यामध्ये जे मृत अपंग दिव्यांग ज्यांनी कर्ज घेतलं त्यांचं कर्जमाफीचं त्यांनी कबूल केलं. घरकुल योजनेच्या बाबतीत तुमच्या अंत्योदय योजना जी आहे ती राज्याची दिव्यांगासाठी अन्नधान्य योजना वेगळी सुरू करणार. या सगळ्या एकंदरीत आपण पाहिलं की मूकबधिरांचं शिक्षण 10वी नंतर बंद आहे, कुठली व्यवस्था राज्यात नाही आहे. तर मूकबधिरांना वाहन परवाना आणि 10वी नंतरचं शिक्षण या सगळ्या संदर्भात निर्णय झाला. प्रत्येक विद्यापीठाला आमचं जे म्हणणं होतं का दिव्यांगाचं शिक्षण हे अडथळामुक्त झालं पाहिजे, यावर प्रत्येक विद्यापीठाच्या ठिकाणी एक संशोधन केंद्र उभारलं जाईल आणि त्या माध्यमातून दिव्यांगांना अडथळामुक्त शिक्षण कसं देता येईल. घरकुलाच्या संदर्भात गायरान जमिनी असेल किंवा यशवंत मुक्त वसाहत योजना ज्या धर्तीवर राबवल्या जातं त्या धर्तीवर दिव्यांगांचं घरकुल योजना राबवण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. पण महत्वाच्या मागण्या जसं पेरणी ते आम्ही जे म्हटलं फळबाग योजनेमध्ये जसं संत्रा असेल, काजू असेल, द्राक्ष असेल, आंबा असं उत्पादक आहे त्या शेतकऱ्याला 3 वर्ष लागवडीसाठी पैसे देता, त्याचप्रमाणे 6 वर्षाचे जे झाडं आहे ते सगळे फळबाग त्यांना पुन्हा 3 वर्ष त्या फळबागी सांभाळण्यासाठी MRGS मध्ये घ्यावं, त्यांनी ते कबूल केलं. पंजाबराव कृषी विद्यापीठाला हा प्रस्ताव तयार होईल आणि तो इकडे पाठवला जाईल. एकंदरीत यामध्ये फळबाग योजनेचं त्यांनी मान्य केलेलं आहे.
देखील अत्यंत महत्त्वाचे निर्णय जे आहेत तर ते या बैठकीच्या माध्यमातून घेण्यात आलेले आहे. बच्चूभाऊ कडू यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की फळबाग योजना असेल तसेच इतर ज्या योजना आहेत ज्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहे त्याचा देखील विचार या बैठकीमध्ये केला गेला आहे. एवढेच नव्हे तर दिव्यांग व्यक्तींसाठी देखील 6000 रुपये पगारवाढ केव्हा होणार, पगारवाढ कोणत्या व्यक्तींना होणार तसेच कधी होणार, जर सरकारने पगारवाढ झाली नाही तर आपण काय निर्णय घ्यायला पाहिजे याविषयी देखील सविस्तर माहिती बच्चूभाऊ कडू यांनी बैठकीनंतर आपल्याला दिलेली आहे. आणि आता बघूया की पुढे बच्चूभाऊ कडू आपल्याला पुढे काय सांगत आहेत, आपण बघणार आहोत. तर बघा बच्चूभाऊ कडू.
केलेलं आहे. दुसरं, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MRGS मध्ये करावं ते त्यांनी अमान्य केलं. कर्जमाफी शेतकऱ्याची अमान्य केलेलं आहे आणि दिव्यांगाचं मानधन 6 महिन्यानंतर वाढवू असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. एकंदरीत सगळ्या मागण्या मंजूर केल्यानंतर मानधन आणि कर्जमाफीच्या विषयात मुख्यमंत्री आणि अजितदादांना मात्र आम्हाला फारसा दिलासा दिलेला नाही. बाकी 18 मागण्यामध्ये जरी त्यांनी मंजुरात दिल्या असल्या, 18 मागण्या जरी मंजूर केल्या असल्या तरी 2 मागण्या मात्र पुन्हा आमच्यासाठी लढण्यासाठी ठेवलेल्या आहे.
बच्चूभाऊ कडू यांनी सांगितलेलं आहे की त्यांनी 18 मागण्या मान्य केलेल्या आहे, परंतु कर्जमाफी, दिव्यांगांना 6000 पेन्शन व इतर ज्या महत्त्वाच्या काही मागण्या होत्या तर त्या त्यांनी अजून राखून ठेवलेल्या आहे. म्हणजेच कर्जमाफीला अमान्य केलेला आहे, अस्वीकारलेला आहे. म्हणजेच सरकारला सध्या तरी कर्जमाफी करायची नाही. त्याचबरोबर दिव्यांगांचे जे पेन्शन आहे 6000 रुपये, त्याला देखील त्यांनी 6 महिन्यानंतर आम्ही यावर विचार करू असे देवेंद्रजी फडणवीस यांनी स्पष्ट केलेले आहेत. ठीक आहे, महिन्यानंतर विचार करू म्हटल्यानंतर बच्चूभाऊ यांनी आंदोलन आम्ही करू असा देखील इशारा दिलेला आहे.
भाऊ, आपण पाहिलं असेल तर कर्जमाफीवरूनच विषय निघाला म्हणून माणिकराव कोकाटे देखील म्हणले होते की कर्जमाफी होणं ही अशक्य आहे. तर आपण ह्याच्याकडे पण कसं हा
एकीकडे तुम्ही दिव्यांगांच्या कर्जमाफीचं बोलताय, पण कृषी मंत्री माणिकराव कोकाटे एकंदरीत शेतकऱ्यांना दाबताना दिसत आहेत.
त्याच कर्जमाफीची आम्ही बोललो होतो आणि दिव्यांगाची कर्जमाफी, जसं दिव्यांग वित्त मंडळ आणि कोणतेही वित्त मंडळ जे जातीचे वित्त मंडळ बनलेले आहे त्यामध्ये एक चांगली सुधारणा होऊ शकते, तो सुझाव आम्ही दिलेला आहे. चांगल्या सूचना आमच्याकडे आहे. जर गव्हर्नमेंटनं जर ते केल्या तर अपंग वित्त मंडळ असन, ओबीसी वित्त मंडळ असणार, जे काही वित्त मंडळ ह्या फक्त व्याज देते, त्या जर जिल्हा उद्योग च्या योजनेला जर जोडल्या तर प्लस 35% सबसिडी आणि व्याजमाफी. वित्त मंडळानं बँकिंगचं काम करावं आणि व्याजमाफ सबसिडीसह त्या योजना द्याव्या, त्यांनी पण तो मान्य केलेला आहे. आमचं मूळ आहे मानधन वाढवणं, 6000 मानधन जेथपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आणि कर्जमाफीशिवाय एकतर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGS मध्ये घ्यावे, नाहीतर कर्जमाफी द्यावी. या 2.5 लाख कोटी, 1 लाख कोटी बगर व्याजी पैसे द्यायला तयार आहे 15 वर्षासाठी. त्यांच्याकडे पैसे नाही ना तर पैशाची व्यवस्था आम्ही देतोय करून. आम्ही त्या कंपनीचा प्रस्ताव पण सरकारला दिला, ते म्हणतं 5 वर्ष आम्ही तुम्हाला कर्जावर व्याज आकारणार नाही आणि 5 वर्षानंतरच 3% व्याज आकारू, 5 वर्षानंतर. मग जर 1 लाख कोटी रुपये जर तुम्हाला भेटत असेल आणि कंपनी तुम्हाला द्यायला तयार असेल तर वित्ताचा प्रश्न मिटला. मग नोटा जास्त छापा ना, पैसे कमी असेल तर नोटा छापा, नोटा छापणं तो तुमच्यासाठी आहे. तुम्ही 8वा वेतन आयोग तुम्ही बाकीच्यासाठी नोटा छापताय, तसं यासाठी नोटा छापल्या पाहिजे. पैसे निर्माण करणं तर आमच्यासाठी आहे ना, आणि त्या कशा छापावा त्याची अक्कल आमच्याकडे आहे, ते म्हणाल तेव्हा आम्ही त्यांना देऊ.
नेमकं कशा पद्धतीने म्हणेल तेव्हा देऊ, आता वारंवार सांगितलं जातं की आर्थिक परिस्थिती योग्य नाही, त्यामुळे.
मला असं वाटतंय का लाडकी बहीण समोर करून आर्थिक जे स्थिती बरोबर नाही असं म्हणण्याचं काही कारण नाही आहे. कारण देण्याची इच्छा असली तर मार्ग सापडतं, परंतु सध्या असं देवेंद्रजींना म्हटलं आणि ते आता कोरा करायला जर आम्हाला नोट दाखवत असन तर मात्र मग मात्र आम्ही थांबणार नाही. आम्ही सुद्धा सोटा घेऊन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्यावं, केल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्यावं. आता दिव्यांगाचा मानधन इतर राज्यामध्ये आहे, लहान लहान गोष्टी आहे त्या साधा. आता इथला दिव्यांगाचा आयुक्त आहे दिव्यांग कल्याण विभागात, त्याला काहीच माहित नाही पुरी, तो बसत नाही काय नाही, असे माणसं नाही पुरी, तो बसत नाही काय नाही, असे माणसं या विभागात येतात. आता सचिव दिला जे कारवाई झाले म्हणजे आदिवासी विभागात जे अधिकारी पाठवतो ना आपण, ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहे, ज्यांच्यावर कुठेतरी कारवाई झालेली आहे, तसं दिव्यांग विभागात असेच येतं, कारण तिथं माल नाही आहे, माल भेटत नाही आणि त्याच्यामुळे इथं येणारा अधिकारी सचिव आणि आयुक्त हे अतिशय बिनधास्त असतं, खालची यंत्रणा काम करत नाही आणि त्याच्यामुळे हे मोठे प्रॉब्लेम इथे झालेले आहेत. ठीक आहे.
कडू यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला 6000 पेन्शन हवी आहे. त्याचबरोबर एवढंच नव्हे तर त्यांनी कर्जमाफीला जे सरकारने सांगितलेलं आहे की कर्जमाफीला पैसे नाहीत तर पैसे आम्ही उपलब्ध करू, म्हणजेच पैशासाठी एक कंपनी आहे जे आपल्या महाराष्ट्र शासनाला कर्ज देऊ इच्छित आहेत, त्या कंपनीची देखील माहिती बच्चूभाऊ कडू यांच्याकडे आहे आणि ते त्या कंपनीशी करार करून देण्यास किंवा त्यांच्याशी महाराष्ट्र सरकारला त्यांच्याशी संपर्क करून देण्यास तयार आहे. एवढेच नव्हे तर 1500 रुपयामध्ये काहीही होत नाही, 1500 रुपयामध्ये काहीही होत नाही हे देखील बच्चूभाऊ कडू यांनी स्पष्ट केलेलं आहे आणि ही खरी परिस्थिती आहे दिव्यांग लोकांचं. पण आता आम्ही शेतकरी कर्जमाफी असेल तसेच दिव्यांगांचे पेन्शन वाढ असेल या संदर्भामध्ये आंदोलन करणार आहोत. आता आंदोलन कुठे करणार आहोत तर संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करणार आहोत असे देखील बच्चूभाऊ कडू यांनी स्पष्ट केलेले आहे. तर अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे. बच्चूभाऊ कडू यांनी बैठकीनंतर जी हे दिलेलं आहे, बाईट दिलेली आहे, तर त्या बाईटमध्ये या सर्व गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. महत्त्वाची बातमी जी आहे तर ती समोर येते आहे. बच्चूभाऊ कडू यांनी बैठकीनंतर प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून जी आहे तर ती आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे आणि हे सर्व थेट दृश्य आपण आपल्या jaijagat foundation या चॅनलच्या माध्यमातून देत आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचा आनंद घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला
भाऊ, ओय, बच्चूभाऊ,
आज आहे 9 एप्रिल, अत्यंत महत्त्वाची बातमी. तुमच्या पगारामध्ये 6000 रुपये वाढ होणार आहे. होय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याला हिरवा कंदील दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बच्चूभाऊ कडू तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यामध्ये बातचीत झाली आणि त्यानंतर काय घडलं आणि बच्चूभाऊ काय म्हणत आहेत, त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्याला काय पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आहे, तसेच कोणकोणत्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत या सविस्तर याची माहिती आपण बच्चूभाऊ कडू यांच्याच तोंडून ऐकणार आहोत. तर बघा, 6000 रुपये पगारवाढ होणार याविषयी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे. पॉझिटिव्ह रिस्पॉन्स जो आहे तर तो देवेंद्रजी फडणवीस यांच्यामार्फत आलेला आहे.
बच्चूभाऊ, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे, बैठकीत नेमकं काय घडलंय?
किमान 2 ते 2.5 घंटे बैठक चालली, पण त्यामध्ये जे मृत अपंग दिव्यांग ज्यांनी कर्ज घेतलं त्यांचं कर्जमाफीचं त्यांनी कबूल केलं. घरकुल योजनेच्या बाबतीत तुमच्या अंत्योदय योजना जी आहे ती राज्याची दिव्यांगासाठी अन्नधान्य योजना वेगळी सुरू करणार. या सगळ्या एकंदरीत आपण पाहिलं की मूकबधिरांचं शिक्षण 10वी नंतर बंद आहे, कुठली व्यवस्था राज्यात नाही आहे. तर मूकबधिरांना वाहन परवाना आणि 10वी नंतरचं शिक्षण या सगळ्या संदर्भात निर्णय झाला. प्रत्येक विद्यापीठाला आमचं जे म्हणणं होतं का, पण महत्वाच्या मागण्या जसं पेरणी ते आम्ही जे म्हटलं फळबाग योजनेमध्ये जसं संत्रा असेल, काजू असेल, द्राक्ष असेल, आंबा असेल, जे फळ उत्पादक आहे त्या शेतकऱ्याला 3 वर्ष लागवडीसाठी पैसे देता, त्याचप्रमाणे 6 वर्षाचे जे झाडं आहे ते सगळे फळबाग त्यांना पुन्हा 3 वर्ष त्या फळबागी सांभाळण्यासाठी MRGS मध्ये घ्यावं, त्यांनी ते कबूल केलं. पंजाबराव कृषी विद्यापीठाला हा प्रस्ताव तयार होईल आणि तो इकडे पाठवला जाईल. एकंदरीत यामध्ये फळबाग योजनेचं त्यांनी मान्य केलेलं आहे.
देखील अत्यंत महत्त्वाचे निर्णय जे आहेत तर ते या बैठकीच्या माध्यमातून घेण्यात आलेले आहे. बच्चूभाऊ कडू यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की फळबाग योजना असेल तसेच इतर ज्या योजना आहेत ज्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहे त्याचा देखील विचार या बैठकीमध्ये केला गेला आहे. एवढेच नव्हे तर दिव्यांग